हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आणि त्याच्यावर जर भाव ठेवला तर तो देव कुठे राहतो? तेने संपुष्टी राहावे बरं का. भक्ताच्या हृदयरूपी पेटीमध्ये राहतो. तुकोबारायांना काही साधकांनी प्रश्न केला, तुकोबाराय तुम्हीच मगाशी सांगितलं अर्जुनाला सूर्यासारखे हजार डोळे दिले, भक्ताला नाही, एवढा मोठा परमेश्वर पण कुठल्या भक्ताच्या हृदयामध्ये राहिला, उदाहरण तरी द्या. तेव्हा तुकोबाराय सांगतात का ज्या वेळेला सीता मातेला प्रभू रामचंद्रांनी परत आणल्यानंतर अयोध्येमध्ये सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांनी सगळ्यांचे सत्कार केले, पण मारुतीरायांचा सत्कार काही केला नाही. याचं सीता मातेला खूप वाईट वाटलं, कारण रामायणामध्ये हनुमंतरायांच्या सगळ्यांवर उपकार आहेत. आणि सीता मातेने विचार केला, माझा शोध घेण्याकरता हनुमंतरायांचे सगळ्यात मोठे उपकार झाले, पण प्रभूंनी सगळ्यांचा सत्कार केला, मारुतीरायांचा सत्कार केला नाही. याचं सीता मातेला खूप वाईट वाटलं. म्हणून सीता माता उठल्या आणि आपल्या गळ्यामध्ये जो काही नवरत्नांचा हार होता तो हार आपल्या गळ्यातून काढला आणि हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये टाकला. हनुमंतराय त्या हाराच्या मनाकडे अशी निरखून बघू लागले. बघता बघता प्रत्येक मणी आपल्या दाताने तोडून फेकू लागले आणि बघता बघता मारुतीरायांनी गळ्यातला हार काढला आणि जमिनीवर फेकून दिला. एका माणसाने सांगितलं, अरे तुझ्यासारख्या वानराला त्या नवरत्नांच्या हाराची काय किंमत? सीता मातेने इतक्या प्रेमानं तुला तो हार दिला आणि तू गळ्यातून काढून जमिनीवर फेकलास. हनुमंतरायांनी त्याला उत्तर दिलं, सीता मातेनं मला हार दिला, त्या हाराच्या मण्यामध्ये मी माझी प्रभू आहेत की नाही हे मी शोधत होतो. वरून मला दिसले नाही, मला वाटलं मध्ये असतील म्हणून दाताने तोडला, पण मध्ये माझे प्रभू दिसले नाही आणि म्हणून मी तो हार गळ्यातून काढून फेकला. कारण का, ज्या गोष्टीमध्ये राम नाही ती गोष्ट मी माझ्या जवळ सुद्धा बाळगत नाही. एक जण उठला आणि म्हटलं, हनुमंतराया हे शरीर तुमचं आहे? म्हटले हो. मग तुमच्या देहात राम आहे का नाही दाखवा. दाखवा म्हटल्याबरोबर हनुमंतराया उठले आणि सगळ्या सभेच्या समोर हनुमंतरायांनी आपली छाती विदीर्ण केली. हनुमंतरायांच्या छातीमध्ये राम सीता लक्ष्मणाचं दर्शन सर्वांना घडलं. एवढे मोठे माझे प्रभू रामचंद्र, पण हनुमंतरायांच्या भावाकरता भक्ता भक्ती करता किती छोटे झाले तर हनुमंतरायांच्या हृदयामध्ये राहिले. तेने संपुष्टी राहावे करोनी उड्डाण केले लंकेचे दहन, करोनी उड्डाण केले लंकेचे दहन. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला.
अंजनीच्या एवढे मोठे माझे प्रभू रामचंद्र, पण हनुमंतरायांच्या भक्ती करता छोटे झाले. तुकोबाराया सुद्धा हनुमंतरायांना प्रश्न विचारतात, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दाव व्यासुभटा. का तुकोबाराय म्हणतात, हनुमंतराया तुम्ही अशी कुठली प्रभूंची भक्ती केली, त्या भक्तीच्या वाटा या मला दाखवा. हनुमंतराय म्हणतात, दास्यत्व निकट हनुमंत केले म्हणून देखिले रामचरण. रात्रंदिवस मी माझ्या प्रभूंची दास्य भक्ती केल्यामुळे, त्यांच्या चरणाची सेवा केल्यामुळे डायरेक्ट त्यांच्या चरणाचं दर्शन मला घडलं. म्हणून एवढा प्रभू भावी तेने संपुष्टी राहावे. तुकोबाराय सांगतात, आमचा एवढा मोठा देव आहे, पण ज्याप्रमाणे आपण भक्ती करू ना त्याप्रमाणे माझा भगवंत आपल्या भक्ताच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. अभंगाचे दुसरे चरण.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती.
पुरवी धरावी ती इच्छा. तुकोबाराय म्हणतात, माझा भगवान परमात्मा ज्याप्रमाणे आपण त्याच्याकडे मागू ना त्याप्रमाणे माझा भगवंत आपल्या भक्ताच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतो. इच्छा अशी करा की भगवान परमात्म्याने ती इच्छा पूर्ण केली पाहिजे. संतांनी भगवंताकडे इच्छा केली, भगवंताने ती पूर्ण केली. आणि संत महात्मे म्हणतात, तुम्हीही देवाकडे असं काहीतरी मागा का देवही तुमच्या माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करेल. का देवालाही वाटलं पाहिजे याच्या मनातली इच्छा पूर्ण करावी. स्वतः करता मागू नका. संत महात्मे हे जगाच्या कल्याणाकरता मागतात, आपण स्वतः करता मागतो म्हणून भगवंत तुम्हाला आम्हाला कधी देत नाही. आणि जरी मागितलं तरी लोक स्वतःच्या स्वार्थाकरता मागत असतात. म्हणून संत महात्मे म्हणतात, रात्रंदिवस देवाचं नामचिंतन करणं, पडिले वळण इंद्रिया सकळ. आमच्या देहाला ते योग्य प्रकारचं वळण लागले. नवे नवे संत महात्मे म्हणतात, देवाचं नामचिंतन करणं हा आमचा एक प्रकारचा स्वभावच होऊन बसलाय. जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो आणि त्या स्वभावाला कितीही बदलण्याचा प्रयत्न करा, माणसाचा मूळ स्वभाव कधी बदलत नाही. काही काही लोक बोलता बोलता म्हणतात ना, त्याला कितीही सांगा, त्याला कितीही शिकवा, पण शेवटी कुत्र्याची शेपटी वाकडी ती म्हणतात ना, काथा जळतो वळ जळत नाही.
का? याला कारण का? स्वभाव कधी चेंज होत नाही. याच्याबद्दल एक सुंदर उदाहरण सांगते. एका गावात एक बाई रस्त्यानं चालली होती, ती म्हणत होती, सुया घे बिब घे दामन घे पोत घे. मी नाही बरं का, ती बाई तुम्हाला वाटायचं बरी फुकट मुंबईवरून आली. ती बाई रस्त्यानं चालली होती, सुया घे बिब घे दामन घे पोत घे. तेवढ्यात तिथल्या राज्यातल्या राजानं ऐकलं, अरे आवाज फार गोड येतोय, रस्त्यानं चाललंय तरी कोण? राजाने खिडकीतून डोकावून बघितलं तर राजाला असं दिसलं, रस्त्यानं जी चालली ती तरुण तडफदार ब्युटिफुल अशी मुलगी आहे. आज तिला तिच्या परिस्थितीमुळे गावोगावी हे सुया कंगवे हे सगळं घेऊन फिरावं लागतंय, पण हिच्यासारखी सुंदर मुलगी परत या राज्यामध्ये बघायला मिळणार नाही. म्हणून राजानं विचार केला, लग्न करील तर हिच्याशी. कुणाशी? महिला मंडळ, त्या सुईवालीशी. तिथे काय राजा बोलेंदल हाले. राजा तसा तिथून निघाला. तिला रस्त्यामध्ये आडवा झाला आणि तिला म्हटलं, काय ग लग्न करतेस का माझ्याशी? ती म्हटली, राजा लाज वाटत नाही का तुला, माझ्याशी लग्न करायचे मला का विचारतो, जरा माझ्या बापाला जाऊन विचार. राजा तिच्या बापाकडे गेला, सांगितलं, बाबा तुमच्या मुलीबद्दल मला सगळी कल्पना आहे, तुमच्या मुलीशी लग्न करण्याचा मानस आहे, काय म्हणणं आहे तुमचं? बापानं सांगितलं, मुलगी माझी आहे, संसार मुलीला करायचा आहे, थोडंसं दोन चार शब्द जरा मुलीला विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो. राजा म्हटला, काय हो, मगाशी मुलीला विचारलं तर ती म्हणते माझ्या बापाला विचारा. आता बापाला विचारलं तर बाप म्हणतो मुलीला विचारून सांगतो, म्हणजे तुम्हाला काय मी फुटबॉल वाटलो इकडून तिकडे उडवायला? मी राजा आहे, तुम्हाला द्यायचं असेल तर हो बोला, नाहीतर सरळ नाही बोला. बापाने विचार केला, आपण कुठे राजाच्या दारात गेलो, स्वतःहून चांगलं राजाचं मागणं चालून आलंय नाही का, नाही कशाला म्हणायचं. बापानं सांगितलं, ठीक आहे, माझी मुलगी मी तुम्हाला देतो. देतो म्हटल्यानंतर राजवाड्यामध्ये मोठ्या आनंदानं मोठ्या उत्साहानं लग्नाच्या सोहळ्याला सुरुवात झाली. एक दोन चार दिवसामध्ये त्यांच्या दोघांचं लग्न लागलं आणि दोन चार दिवसापूर्वी गावोगावी फिरणारी ती सुई कंगव्यावाली कोण झाली आता? राजाची, वा राजाची राणी झाली. राज दरबारामध्ये गेली. आता राजाची राणी म्हटल्या तिथं काही विषय हो, कुठलंच काम करायचं नाही, फक्त एका जागी बसायचं नाही का. वीस पंचवीस दाशा तिची सेवा करण्याकरता हालायचं नाही, चालायचं नाही, बोलायचं नाही, कुठलंच काम नाही. पण विचार करा, तिला दिवसातून रोज सतरा गाव फिरायची सवय, एका जागी बसून गोड लागेना. दिवसभरातून दोन चार वेळा पाची पकवानाचं भोजन समोर यायचं, ताट समोर आलं की कुठंतरी लपून ठेवायची आणि सात आठ दिवसांनी सुरे तुकडे झाले का कडाकड फोडून खायची. का तर ताजं खाणं हा तिचा स्वभावच नव्हता. हिंदू धर्माच्या प्रथेप्रमाणे राजवाड्यामध्ये एक सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली. पूजा वगैरे पार पडली. ननंदबाई पुढे आली, म्हटली वहिनी जरा नाव घ्या. आता नाव घ्या म्हटलं, थोडीशी लाजली, तिनं नाव घ्यायला सुरुवात केली. मी घेऊ का नाव?
घेऊ का? मी घेतल्यावर तुम्ही घेणार का? बरं मी नाव घेते, तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्या लग्नात तुम्हाला कामीन. बरं बाई कशा सावरून बसल्या, घ्यायचंय वाटतं. बरं मी सांगते तसंच घ्या बरं. नवऱ्याचं नाव होतं हरिश्चंद्र राजा. तिनं नाव घ्यायला सुरुवात केली. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ साय, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ साय, हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेते भाकर वाढ ग माय. म्हणजे राजाची राणी जरी झाली पण तिचा भाकरी मागायचा स्वभाव गेला का? आधी होती दासी हो, आधी होती दासी, पट्टराणी केली तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होती दासी पट्टराणी केली तिसी, आधी होती दासी पट्टराणी केली तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता वाघ्या दैव योगे झाला पाग्या, आधी होता वाघ्या दैव योगे झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.